नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे, गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला आपण बऱ्याच काही सेवा करणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला एक काम करायचं आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि ते काम म्हणजे असं की त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे सर्व कामे झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवाबत्ती करून घ्यायची आहे आणि स्वामींच्या समोर बसायचं आहे. स्वामींच्या समोर बसल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला स्वामींच्या मूर्तीकडे किंवा फोटो असेल तर फोटोकडे एक टक पाहायचं आहे. त्यांची ती मूर्ती आणि फोटो आपल्या डोळ्यामध्ये समाविष्ट करून घ्यायचा आहे आणि नंतर डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या स्वामींना एक वचन द्यायचं आहे. ते वचन म्हणजे काय आहे की आपण स्वामींना बोलायचं आहे, स्वामी आत्तापर्यंत माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील, मला माहीत आहे माझ्याकडून चुका झालेल्या आहेत, खूप चुका झालेल्या आहेत, अपराध झालेले आहेत, पापे झालेले आहेत, त्या पापांसाठी तुम्ही मला आता क्षमा करा. कारण मी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज तुम्हाला वचन देते की आजपासून, आत्तापासून माझ्याकडून एकही चूक होणार नाही. माझ्याकडे जे काही असेल त्याचा गर्व मी कधीही करणार नाही आणि जे कोणी गरीब असतील किंवा ज्यांना कोणी अडचणीत असतील, जे कोणी अडचणीत असेल त्यांना मी मदत करण्यासाठी सदैव तयार असेन आणि माझ्याकडून कधीही कोणाचा अपमान होणार नाही आणि एखाद्याची निंदा नालस्तीसुद्धा माझ्याकडून कधीही होणार नाही याची काळजीसुद्धा मी घेईन आणि हे वचन मी आयुष्यभर पाळीन. पण त्यासाठी तुम्ही मला वेळोवेळी मार्ग दाखवा, सद्बुद्धी द्या आणि या वचनावरती ठाम राहण्यासाठी माझ्या प्रयत्नांना यश द्या. एवढं आपण स्वामींना बोलायचं आहे, अगदी अंतःकरणापासून बोलायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे अंतःकरणापासून बोलणार ना त्यावेळेला बघा स्वामींचा चमत्कार, स्वामींची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द माझा आहे. आणि आपल्या स्वामींनासुद्धा निस्वार्थ भावनेने काम करणारे भक्तच आवडतात आणि त्यांचे कर्म त्यांना आवडत असल्यामुळे ते त्यांच्या इच्छा, जे काही त्यांच्या समस्या असतील ते लवकरात लवकर दूर करतात, पूर्ण करतात. आणि आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये इतके प्रॉब्लेम्स भरलेले असतात, टेन्शन असतात, समस्या असतात आणि हे समस्या सोडवण्यासाठी आपल्याला स्वामींची कृपा हवी असते. पण काही काही लोकांचा असा अनुभव असतो, काही स्वामी भक्त मठामध्ये येतात आणि म्हणतात मला काही अनुभवच आला नाही. मग तुम्ही कोणत्या पद्धतीने वागता किंवा कशा पद्धतीने तुमचं वागणं आहे हे सुद्धा चेक करून पाहायला पाहिजे. तुम्ही जर या पद्धतीने वागत असाल तर नक्कीच स्वामी तुम्हाला भरभरून देणार आहेत आणि जर याच्या उलटं जर तुमच्याकडून चुका घडत असतील तर स्वामी द्यायला वेळ लावणार किंवा देणारसुद्धा नाहीत तुम्हाला, त्यांना ते आवडतच नाही.
आणि आपल्याला हे वचन दिल्यानंतर फक्त वचन द्यायचं नाही आहे, तर त्या वचनावरती आयुष्यभर आपल्याला ठाम राहायचं आहे. ते वचन पूर्ण करण्यासाठी आपण प्रत्येक गोष्ट आपण चांगलीच वागली पाहिजे, लोकांना मदत केली पाहिजे, कुणाची निंदा नालस्ती केली नाही पाहिजे किंवा कोणाचा अपमान झाला नाही पाहिजे आपल्याकडून. आणि ज्यावेळी आपण याप्रमाणे चांगल्या गोष्टी जर करणार आहोत तर आपलं घर, आपलं कुटुंबसुद्धा ह्या गोष्टी करण्यासाठी तयार राहणार आहे. आणि निश्चितच आपण आणि आपले कुटुंब जर या गोष्टी करत असेल तर आपल्या आजूबाजूचा जो समाज आहे तो सुद्धा आपल्यासारखं वागण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यांनाच आपल्याला स्वामी सेवेमध्ये आणून तो मार्ग दाखवायचा आहे आणि हे जग संपूर्ण आपल्याला स्वामीमय बनवायचं आहे. आणि त्यामुळे स्वामींची कृपासुद्धा आपल्यावरती राहणार आहे आणि आपल्या या जगाला आनंदमय वातावरण देण्यासाठी किंवा हे जगामध्ये आता जे काही चालू आहे ते अतिशय भयंकर चालू आहे, भयानक घटना घडत आहेत आणि या गोष्टीची, स्वामींच्या कृपेची आणि स्वामींचे जे चमत्कार आहेत, लीला आहेत, त्या गोष्टींची या जगाला अत्यंत गरज आहे आजच्या काळामध्ये. कारण आजचं कलियुग इतकं बेकार आहे, इतकं खराब आहे की आज कोणीही काहीही करू शकतो, कोणत्याही क्षणी कोणतीही घटना आकस्मिकपणे घडू शकते आणि आपल्याला हे थांबवायचं आहे आणि स्वामींचं कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तर त्यासाठी स्वतः आपण संकल्प करूया, स्वामींसमोर 21 तारखेला वचन घेऊया आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करूया आणि तोच संकल्प आपण इतरांनासुद्धा सांगूया आणि हे जग स्वामीमय करूया. आणि एवढं जर आपण अतिशय तळमळीने जर करत असेल ना इतरांसाठी, तर त्याच्यासारखं सुख कोणतंही या जगात नाही आहे. आणि खरं तर पूजापाठ जास्त केल्यामुळे स्वामी आपले प्रसन्न होत नाहीत, तर आपण या गोष्टी केल्यामुळे नक्कीच प्रसन्न होतील. आणि आपण गुरुपौर्णिमेला त्यांना जे वचन दिलेलं आहे त्या वचन पाळण्यासाठी आपण प्रयत्न करूया. तर ही होती अगदी छोटीशी माहिती जी मला तुमच्यासोबत प्रामाणिकपणे शेअर करावीशी वाटली आणि माझा एक छोटासा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत स्वामी सेवा जागरूक करण्यासाठी. कारण चुकीच्या पद्धतीने आपण सेवा करतो आणि आपण नंतर स्वतःच बोलतो की मला काही फरक पडला नाही, मला प्रचिती नाही आली. पण तुम्ही या गोष्टी करता का हे पण तपासून बघा, या गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला स्वामी प्रसन्न होतील, तुमच्यावरती कृपा होईल आणि या प्रश्नांना तुम्हाला उत्तर मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.